नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योती हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. खूप दिवस झाले ना आपले व्हिडिओ काही पडलेले नाहीयेत, तर मोबाईलला थोडा प्रॉब्लेम होता, म्हणजे थोडं जरी शूट केलं की can not play video म्हणून येत होतं, त्याच्यामुळे काही शूट करता आलंच नाही. थोडं थोडं होतं ते मी टाकलं होतं शॉर्ट व्हिडिओला, आणि मग शॉर्ट व्हिडिओपासूनच आपले मस्त सासूबाईंच्या पुरणपोळीला वगैरे खूपच छान व्ह्यूज पण आलेले आहेत आणि सबस्क्रायबर पण दहा हजारावर पोचलेले आहेत. तर दहा हजार सबस्क्रायबर झाले म्हणून आहोने मला छानपैकी मोबाईल घेऊन दिलेला आहे आणि त्याच मोबाईलमध्ये आजचा व्हिडिओ येतोय, पहिला व्हिडिओ. तर आहो म्हणा लागले की पहिल्या व्हिडिओला काहीतरी गोडधोड बनव, नाहीतर बनवशील तुला आवडतं ते चिकन मटन. म्हटलं नाही नाही, मी बनवते काहीतरी गोड. मग बघा मी शेवाळ्याची खीर बनवणार आहे. मी असं भाजक्या शेवाळ्याच आहे त्या, हे असं थोडंसं भाजायचं तुपात. मी दाखवते आता पुढची रेसिपी, तुम्ही बघा.
चमचा तूप घेतलेला आहे. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये मग मी शेवाळ्या टाकून चांगलं भाजून घेणार आहे खरपूस. त्या आधीच भाजलेल्या असतात त्याच्यामुळे जास्त काही भाजायची गरज नसते, पण थोडंसं भाजायचं आणि जास्त करपू पण द्यायची नाहीत, करपल्या की मग त्याची चव बदलते. आणि तुम्ही माझ्याकडनं जरा मोठ्याच राहिल्या त्या, बारीक बारीक जरा करायला पाहिजे होत्या, म्हणजे भाजायला जरा बरं गेलं असतं. मी म्हटलं मोठं जरा असू दे भाजायला येईल, पण नाही भाजायला आलं. आणि तुम्ही भाजत असताना थोडा डिशमध्ये घेऊन छोट्या छोट्या करा, म्हणजे भाजायला व्यवस्थित येईल. आणि छानपैकी भाजून झालेलं आहे थोडंसंच. आणि त्याच कढईमध्ये मी एक चमचा तूप घेतलेला आहे, काजू बदाम आणि चारोळी ते पण काजू बदाम बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत आणि चारोळी छानपैकी ते आता तुपावरती भाजून घेऊया. कच्चं टाकलं तरी पण चालेल खीर उकळी येताना, पण थोडीशी क्रिस्पीपणा असेल तर खूप छान लागते बघा काजू बदाम त्यामध्ये. आणि तुमच्याकडं खसखस असेल तर खसखस पण काजू बदाम निम्मे भाजत आले की त्यामध्ये टाकायचं, कारण खसखशीमुळे चव पण खूप छान येते. माझ्याकडे आत्ता नाही आहे त्याच्यामुळे मी नाही टाकलं, तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका, छान लागते खूप. बघा आता दोन तीन मिनिटांनंतर हे छान भाजून होईल. तर भाजून झाले आता त्यामध्ये बघा शेवाळ्या टाकून घेतलेल्या आहेत सगळ्या भाजलेल्या. आणि दूध बघा अर्धा लिटर दूध आहे, अर्धा लिटर दूधही त्यामध्ये टाकून मी थोडं थोडं हलवत सगळं दूध त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आम्ही चौघं आहे, चौघांनाही पुरेल एवढी खीर झालेली आहे आणि बस होते अर्धा लिटरची. कधी कोण आलं एक्स्ट्रा तर मग थोडंसं वाढवायला लागतं, तर ही खीर एवढी आम्हाला बस होते. आणि गोड थोडंसं खीर गोड असेल तर छान लागते, कमी गोड असेल तर जराशीच वेगळं वाटतं. त्याच्यापेक्षा गोड तुम्हाला केवढं आवडते कमी जास्त त्याप्रमाणे तुम्ही घ्या. आणि वेलची पावडर पण टाकलेली आहे बघा मी, तर छानपैकी हलवून घेते.
आणि बारीक गॅसवर तीन ते चार मिनटं ते लगेच शिजते शेवयाची खीर आणि खूप छान लागते, मुलांना खूप आवडते माझ्या. आता शेवयाची खीर केली की भाकरी चपाती करायची काही गरज लागत नाही, खीरच खातात. आणि मग आमटी भात पाहिजे, मसाले भात आणि आमटी मसालेदार अशी केलेली, ते मी बनवणार आहे आत्ता. फक्त ते खीर बनवून झाली की मग तिकडे मी लागेन स्वयंपाकाला. पाच ते सहा मिनिटानंतर बघा खीर एकदम शिजत आलेली आहे. अजून तीन ते चार मिनटं मी ठेवणार आहे. अजून थोडीशी मला अजून पातळ आहे, अजून थोडंसं घट्टपणा पाहिजे आहे. अजून थोडी घट्ट झाली की मग मी गॅस बंद करणार आहे. बघा आता दुधाला पण घट्ट कलर दुधाचा पण बदललेला आहे आणि छान वाटायला लागले आता खीर. चार ते पाच मिनिटानंतर परत आपली खीर पूर्ण तयार झालेली आहे. बघा एवढी घट्ट मला बस आहे, कारण गार झाल्यानंतर ते अजून घट्ट होते. आणि खूपच छान झाले बघा खीर, मस्त एकदम वास एकदम छान सुटलेला आहे घरात. माझी खीरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की लाईक करा आणि वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप मनापासून धन्यवाद.
तर तुम्हाला माझी शेवळ्याची रेसिपी शेवयाची खीरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकेन ते तुम्हाला दिसतील, समोरच येतात. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते कमेंटमध्ये सांगायला पण विसरू नका. तर चला मग बाय, सगळ्यांनी आपापली काळजी घ्या, छान राहा. तर बाय, जय सद्गुरू.